की कोकण रेल्वे मी जेव्हा मंत्री झालो दोन हजार चौदाला, ते कोकण रेल्वे जवळजवळ पंचवीस वर्ष झाली आणि पंचवीस वर्षामध्ये कोकण रेल्वेला बाजूच्या शेडमध्ये लावून ठेवतात ना, हे गाडी आगे नाही जागे शेड मध्ये तर लावून ठेवली होती. मी कोकण रेल्वेचा तुम्हाला खोटं वाटेल, मॅनेजिंग डायरेक्टर ते त्याला होते, ते मला ते स्वतः सांगायचे त्याला ते मला आम्हाला रेल्वे भवनमध्ये बोलवत पण नाही, भेटत पण नाही. मी त्या कोकण रेल्वेला मेन स्ट्रीम मध्ये आणलं, त्यांना मेन लाईनवर आणलं आणि त्यावेळेला नवीन तेरा स्टेशन, कोकण रेल्वे फक्त सिंधुदुर्गात रत्नागिरीत नाही, तिथपासून तेरा नवीन स्टेशन प्रत्येक ठिकाणी इंजिनियर फॅसिलिटी दिल्या. कोकण रेल्वेचं डबलीकरण चालू केलं, दुहेरीकरण, विद्युतीकरण चालू केलं, सगळं विद्युतीकरण पूर्ण पण झालं.
विद्युतीकरण.
हे सगळं काम त्याला केलं. एक ई केटरिंग चालू केलं, इकडच्या लोकांना द्यावं, कोकणच्या मेवा द्यावं, ठीक आहे. आता दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, सा- वैभववाडी ते कोल्हापूर यासाठी पाचशे कोटी रुपये बजेटमध्ये प्रोव्हिजन, तुम्ही आता म्हणता बजेट प्रोव्हिजन, बजेट पास झालं म्हणजे पाचशे कोटी पूर्वी बोलत ते पण खर्च केले नाही. हे दुर्दैव आहे. आपल्याला कोकण रेल्वेला पुन्हा एकदा सर्वसामान्य माणसाची कोकण रेल्वे इकडच्या खास करून आपल्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या लोकांनी जागा दिली नसत्या तर कोकण रेल्वे झालीच नसती, ही वस्तुस्थिती. आणि म्हणून ही खरोखरच दुर्दैवाची गोष्ट. मी स्वतः देखील त्यासाठी प्रयत्न करणारच आहे. मला असं वाटतं मी मोदी साहेबांना पुन्हा विषय मुद्दाम सांगेन की कोकण रेल्वेकडे जे दुर्लक्ष केलं जाते अयोग्य आहे, त्यासाठी आपण काम.
मी बाळासाहेब.